आजच्या समारंभाचे सत्कारमूर्ती आमचे आप्पा, त्यांच्या 75व्या वाढदिवसाच्या सोहळ्यानिमित्त आज आपण जमलेलो आहोत. हा एक दुग्ध शर्करा योग म्हणावा. आदरणीय आप्पा, तुम्हाला जन्मदिनाच्या लक्ष लक्ष मंगलमय शुभेच्छा. एकाच व्यक्तीमध्ये इतके गुण असू शकतात यावर कोणाचाच विश्वास बसणार नाही. पण आमचे आप्पा म्हणजे अष्टपैलू व्यक्तिमत्व. त्यांच्यात योग्य वेळी योग्य मार्ग दाखवणारा एक मार्गदर्शक, मनाला सतत प्रेरणा देणारं एक प्रेरणास्थान, आयुष्य कसं जगावं हे शिकवणारा एक आदर्श, कृषी बागायतीची आवड जपणारं उमदं व्यक्तिमत्व, अशी अनेक रूपं आढळतात. आप्पा, तुमचा मनमिळाऊ व सर्वांना सामावून घेणारा स्वभाव मनाला भावतो. तुमच्या कामातील चोखपणा वाखाणण्यासारखा आहे. म्हणूनच तुम्ही आमचे श्रद्धास्थान आहात. इथे मी आप्पांची एक आठवण सांगते. अशा खूप आठवणी आहेत. रेन ट्री हा गावातल्या मित्रांचा ग्रुप. कोणाचेही वाढदिवस असले की राजू माझ्याकडून कार्ड बनवून घ्यायचे. असेच एकदा कोणाचा तरी वाढदिवस होता आणि आप्पा आले. मी पॉट पेंटिंग करत होते. ऑफिसला सॅटर्डे संडे सुट्टी असायची. माझी कला मला स्वस्थ बसू द्यायची नाही. आप्पा म्हणाले, "अगं मृणाल, आज एक कार्ड बनवून दे." आणि मग आप्पा म्हणाले, "तू तर रांगोळी खूप छान काढते, डेकोरेशन मस्त करते, अगं किती ह्या कला तुझ्या अंगी. एक काम कर, आपलं ट्रेड फेअर आहे, त्यामध्ये तुझा एक स्टॉल ठेव आणि तुझे पेंटिंग, तुझे पॉट्स, कार्ड्स सगळं विक्रीसाठी तू ठेवू शकतेस. तुला ऑर्डर पण मिळतील." ही माझी महामंडळातली पहिली एंट्री आप्पांमुळे झाली. आणि मग कुठे काही कार्यक्रम असला आणि माझी गरज असली की आप्पा मला नेहमी प्रोत्साहन द्यायची. एक कौतुकाची थाप असायची ती. आजही आत्ता जेव्हा मी हॉलवरून घरी गेले तर आप्पांचा मेसेज, "मृणाल, तुझ्या लौकिकाला साजेशी अशीच रांगोळी घातलेली आहे, फारच छान." आप्पा, आप जिओ सौ साल, साल साल के दिन हो हजारो साल. आप्पा, तुम्हाला निरोगी, आनंदी, उत्साही, सुखी, समाधानी आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आज ह्या वाढदिवस समारंभाच्या निमित्ताने अतिशय सुंदर कार्यक्रमामध्ये माझ्या शुभेच्छा व्यक्त करण्याची संधी दिली म्हणून आमच्या ताईचे आभार मानते आणि माझे दोन शब्द पूर्ण करते.